आयुष्य म्हटलं की त्यामध्ये सुखदुःखही येत असतात, पण बऱ्याच वेळेला नशिबाचा हा भाग असाही विचार केला जातो. पण मला कसं वाटते की आयुष्यामध्ये येणारे जे सुख असेल किंवा दुःख असेल यामध्ये आपलीही काहीतरी चूक असेल. म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्याला माहीत नसते की आपले जे पाच शत्रू आहेत ज्यांच्यामुळे आपल्याला सक्सेस मिळत नाही आणि सक्सेस नाही मिळालं की त्या ठिकाणी आपल्याला आनंद राहत नाही, बरोबर ना? कारण हॅपीनेस हा फार महत्त्वाचा असतो आयुष्यामध्ये. मग तो फायनान्शियल असेल किंवा घरातले काही प्रॉब्लेम्स असतील, मेंटली असेल, फिजिकली असेल, सगळ्याच ठिकाणी आपल्या आयुष्यामध्ये सक्सेसफुल आपण का होत नाही याचा आपण बऱ्याच वेळा विचार करत नाही. कधी वाटते आपल्याला आपलं त्यासाठी आपण योग्यच नाही, पण बऱ्याच वेळेला काय होते, माणूस योग्य असतो, म्हणजे मेंटली त्याला ती स्ट्रेंथ असते, तो हुशार असतो, पण त्याच्यात काही अशा गोष्टी असतात की त्यामुळे त्याला तो सक्सेस मिळत नाही. तर हे पाच शत्रू तुमच्याही आयुष्यात आहेत का? तर ते कोणते? पहिलं म्हणजे स्ट्रेस, मानसिक ताण. दुसरं म्हणजे अँझायटी, चिंता, अतिशय जास्त काळजी करण्याचा स्वभाव. तिसरं म्हणजे इन्सोमनिया, निद्रानाश, रात्रीची झोप नसणे. चौथं म्हणजे लॅक ऑफ कॉन्फिडन्स, आत्मविश्वासाची कमतरता असणे. व पाचवं म्हणजे ड्राउझिनेस, आळशीपणा, सुस्तपणा. जर हे पाच शत्रू तुमच्या आयुष्यामध्ये असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला सक्सेसचा जो रेट आहे तो साहजिकच एक कमी असू शकतो. म्हणजे आपल्याला सक्सेसफुल व्हायचं असेल तर या पाच शत्रूंना आपल्याला आपल्या आयुष्यातून गायब करायला पाहिजे. कारण जर स्ट्रेस जास्त असेल, मानसिक ताण जास्त असेल, राग जास्त असेल, चिडचिडपणा जास्त असेल तर साहजिकच आहे कोणतेही काम व्यवस्थित नीट होणार नाही. जर लॅक ऑफ कॉन्फिडन्स असेल, जर कोणतेही काम हातात घेतल्यानंतर किंवा ते काम हाती घ्यायचं का नाही यासाठी जी निर्णय क्षमता लागते, जो आत्मविश्वास लागतो, तो जर कमी असेल तर साहजिकच आहे ते काम व्यवस्थित किंवा ते रादर पूर्णच होणार नाही. जर तुम्ही ड्राउझिनेस तुम्हाला आहे, सुस्तपणा आहे, आळशीपणा आहे, काम करायचं नाही, म्हणजे एक वेळ म्हणतात ना डोकं आहे पण हा काम करत नाही थोडक्यात, तर हा आळशीपणा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कधीच सक्सेसफुल होऊन देत नाही. जर रात्रीची झोप शांत नसेल, गाढ नसेल, डिस्टर्ब असेल तर सकाळची जी जी एक म्हणतो ना फ्रेशनेस आहे तो तुम्हाला मिळणार नाही आणि त्यामुळे अख्खा दिवस तुमचा हा आळसामध्ये जाणार, फ्रेश तुम्ही राहणार नाही, कोणतेही काम राहणार नाही, उत्साह वाटणार नाही त्या कामामध्ये.
आणि चिंता. बऱ्याच वेळेला आपला स्वभाव इतका काळजी करणारा होतो, इतका चिंता करणारा होतो की ती चिंता आपल्या फिजिकलवर म्हणजे शरीरावर इफेक्ट करायला चालू करत असते. मानवी स्वभावामध्ये चिंता असणे, स्ट्रेस असणे हे कॉमन आहे, पण कुठपर्यंत? जोपर्यंत तुमच्या शरीराला त्याचा त्रास काही होत नाही. जर त्या ठिकाणी जर त्रास होत असेल तर साहजिकच आहे तुम्ही त्या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे, कारण Mental Health ही फार महत्त्वाची आहे व यावर जास्त बोललं जात नाही. कारण माझ्या मनातलं मी इतरांना सांगू कसं, मला जो त्रास होतोय तो मी शेअर कसा करू, त्याने काय होईल, पॉझिटिव्ह इम्पॅक्ट येईल का निगेटिव्ह येईल, त्याची पुन्हा काळजी, असं होत असते. नमस्कार, मी Dr Gouri Bachal माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला अशाच मेंटल हेल्थवर एक रामबाण उपाय सांगणार आहे आणि तो उपाय, ते औषध तुम्ही घेतल्यानंतर तुमचे हे जे पाच शत्रू आहेत हे तुमच्या आयुष्यातून गायब होणार आहेत. मग ते औषध कसं घ्यायचं, कुठे मिळतं हे तुम्हाला पुढे सांगणार आहे. आणि जो महत्त्वाचा स्ट्रेस, मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे मानसिक ताण हा खरोखर इतका वाईट आहे का की तो तुमच्या शरीरावर खूप वाईट परिणाम करतो का, की सायंटिफिकली प्रूव्ह आहे का? तर येस आहे. ते कसं आहे हे तुम्हाला मी पुढे सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. मी तुम्हाला नेहमी अशीच औषधं सांगत असते की जी सायंटिफिकली प्रूव्ह आहेत किंवा असे उपाय देत असते की ज्याच्यामध्ये खरोखर तथ्य आहे की ते उपाय केल्यानंतर, ती औषधं घेतल्यानंतर खरंच तुम्हाला त्याचा चांगला फरक होणार आहे. आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं की स्ट्रेस ब्रेन म्हणजे ज्याच्या मेंदूवर खूप ताण आहे आणि असा मेंदू की जो हेल्दी आहे की त्याला ताण नाही, मग ह्या दोन्ही मेंदूमध्ये खरंच सायंटिफिकली काही चेंजेस होतात का? तर या ठिकाणी एक इमेज आहे, त्याच्यावरून तुम्हाला लक्षात येईल की आता काय झालेलं आहे, दगडाखाली डोकं का डोक्याच्या वर दगड, इतकी वाईट अवस्था आपली होत चाललेली आहे. कारण इतकं मानसिक ताण, एवढ्या कॉम्पिटिशन्स वाढलेल्या आहे, बिघडलेले लाईफस्टाईल्स आहे, माणसामध्ये नात्यांच्यामध्ये आलेला दुरावा आहे, बऱ्याच गोष्टी घडत आहेत की ज्यामुळे Mental Health ही बिघडत चाललेली आहे. आपल्यातला जो संयमीपणा आहे तो कमी होत चाललेला आहे, रागावर असलेलं कंट्रोल ते कमी होत चाललेलं आहे, इरिटेबिलिटी वाढलेली आहे, चिडचिडपणा वाढलेला आहे, मग तो घरी असेल किंवा कामाच्या ठिकाणी असेल, राग पटदिशीन येतो आपल्याला.
आता ह्या ठिकाणी जो स्ट्रेस ब्रेन आहे ना, हा कुठे हे होत असतो, तर आपला जो फ्रंट साईड आहे मेंदूची, ज्याच्यामध्ये प्री फ्रंटल कॉर्टेक्स असं त्याला म्हणतात, आणि हा जो भाग आहे हा श्रिंक होत राहतो आणि यामुळे आपली स्मरणशक्ती, म्हणजे हा भाग कशासाठी महत्त्वाचा आहे, हा काय ॲक्ट करत असतो, ह्याचं कार्य काय असतं, तर आपली विचारसरणी विचारसरणीची जी क्षमता असते, तसेच आपली आकलनशक्ती, स्मरणशक्ती, तसेच यावर इमोशन्स असतात, आपल्या भावना असतील किंवा learning capacity, learn learning controlling, हे सर्व काही या ठिकाणी असते. आणि ज्यावेळेस या भाग श्रिंक व्हायला लागतो, तो स्ट्रेस व्हायला लागतो, त्यातले जे हार्मोन्स असतात त्यांचा चढउतार व्हायला लागतो, त्यावेळेस तुमच्या ब्रेनवरचा जो जो कंट्रोल असतो आपला तो कुठेतरी लूज व्हायला लागतो. बघा ना, तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला राग येतो अशा वेळेस तुम्ही काहीतरी कृती करत असता किंवा काहीतरी करून जाता आणि नंतर हे रिअलाईज होतं, अरे आपलं हे चुकलं, आपण हे असं करायला नको पाहिजे होतं. मग त्यावेळेला का असं आपल्या लक्षात येत नाही? कारण त्यावेळेला ब्रेनमध्ये हे चेंजेस झालेले असतात. त्याच्यामुळे स्ट्रेस हा खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे, याच्याकडे दुर्लक्ष करू नका. कारण ब्रेन हा असा आहे की जो आपल्या शरीराचं कंट्रोलिंग करत असतो. मेंदू ज्यावेळेस मेंदूत बिघाड होतो तेव्हा शरीरामध्ये सगळ्या भागात बिघाड व्हायला चालू होतो. प्रामुख्याने आपले व्हायटल ऑर्गन्स म्हणजे किडनी असेल, लिव्हर असेल, हार्ट असेल, त्या सर्वांच्यावर त्याचे दुष्परिणाम हे चालू होत असतात. आता तुम्ही कोणत्या डॉक्टरकडे जा, डॉक्टर तुम्हाला हा प्रश्न विचारतो, तुम्हाला कोणताही आजार असू द्या, डॉक्टर म्हणतो तुम्हाला कोणता स्ट्रेस आहे का, ताण आहे का? म्हणजे बघा हा स्ट्रेस किती महत्त्वाचा फॅक्टर आहे आणि यावरच आपल्याला जे औषध घ्यायचं आहे की जे तुमचं लॅक ऑफ कॉन्फिडन्स म्हणजे जो आत्मविश्वासाची कमतरता आहे ती वाढवणार आहे. इन्सोमनिया म्हणजे जर तुम्हाला झोप लागत नाही तर ती झोपेची पातळी सुधारण्याचं काम हे औषध करणार आहे. एन्झायटी, चिंता, तुम्हाला स्टेबिलिटी, तुम्हाला स्टेबल बनवण्याचं काम, तुमचा स्ट्रेस कमी करण्याचं काम हे औषध करणार आहे. या औषधाचं नाव आहे ट्रँक्विल. हे कॉम्बिनेशन मेडिसिन्स आहेत, यामध्ये होमिओपॅथिक औषधं घातलेली आहेत आणि हे सायंटिफिकली प्रूव्ह मेडिसिन आहे, त्यामुळे तुम्ही हे औषध घेऊ शकता. कोणत्याही होमिओपॅथिक शॉपमध्ये तुम्हाला हे औषध मिळेल. फक्त दहा वर्षाच्या खालील मुलांना हे औषध आपल्याला द्यायचं नाही. जी मुलं दहा वर्षाच्या पुढे आहेत व वीस वर्षाच्या आत आहेत त्यांना सकाळी एक गोळी, दुपारी एक गोळी व संध्याकाळी एक गोळी. तुम्हाला दाखवते हे औषध कसं आहे. हे बघा, अशी याच्यामध्ये असं हे बॉटल आहे व याच्यामध्ये मेडिसिन्स आहेत. याच्यामध्ये टॅबलेट फॉर्म मेडिसिन्स असतात.
हे बघा, हे असे टॅबलेट फॉर्म मेडिसिन्स आहेत. तर हे तुम्हाला जे विसीच्या पुढं आहेत त्यांना हे औषध दुपारी दोन गोळ्या, सकाळी दोन गोळ्या, दुपारी दोन गोळ्या आणि रात्री दोन गोळ्या अशा तीन टाईममध्ये हे औषध घ्यायचं आहे. मेंटल हेल्थबाबत कोण बोलत नाही, कारण बऱ्याच वेळेला मनातलं काही सांगितल्यामुळे त्याचा प्रॉब्लेम होईल का, निगेटिव्ह इम्पॅक्ट येईल का, पॉझिटिव्ह इम्पॅक्ट येईल का, हे खूप टेन्शन लागून राहिलेले असते. त्यामुळं मनातल्या गोष्टी न शेअर केल्यामुळं मानसिक त्रास वाढत राहतो. नैराश्य आपल्याला कधी येते हे आपल्यालासुद्धा बऱ्याच वेळेला कळत नाही आणि एकदा नैराश्यामध्ये आपण गेलो की त्यातनं बाहेर पडण्यासाठी खूप त्रास होत असतो. हे औषध डिप्रेशनवर सुद्धा आहे. म्हणजे मगाशी मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला नैराश्य जर खूप येत असेल, काळजी खूप वाटत असेल तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही हे औषध घेऊ शकता. तुम्हाला सुद्धा हा जर त्रास असेल आणि जर तुम्हाला कन्सल्टेशन करायचं असेल तर तुम्ही माझ्याशी कन्सल्टेशन करू शकता. ऑनलाईन कन्सल्टेशन हे माझ्या क्लिनिकमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही माझ्याशी डिरेक्टली चर्चा करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेतलेलं आहे की मेंटल हेल्थ ज्यावेळी डिस्टर्ब होते, म्हणजे हे जेव्हा सिम्पटम्स येतात, लक्षणं येतात, अशावर तुम्हाला औषध म्हणून हे ट्रँक्विल नावाचं मेडिसिन जे आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे. पण या व्यतिरिक्त स्ट्रेस मॅनेजमेंट ही सुद्धा महत्त्वाचा भाग आहे. कारण औषधं हा एक एक ट्रीटमेंटचा भाग झाला, पण मॅनेजमेंट ही सुद्धा महत्त्वाची आहे की जी तुम्हाला स्वतःहून करायची आहे. एखादा छंद जोपासा की ज्याच्यामध्ये तुम्हाला आवड आहे. कारण बऱ्याच वेळेला काय होतं, आयुष्यामध्ये पुढे पुढे जात असताना कुठेतरी आपली आवड ही मागे राहिली जाते. मग कधी ती परिस्थितीमुळे असते तर कधी ती फायनान्शियल गोष्टीमुळे असते. तर माझं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना एक सांगणं आहे की तुमच्या आयुष्यातल्या ज्या काय गोष्टी राहिल्या असतील किंवा जी काही आवड तुम्हाला जोपासायची राहिली असेल तर ती आवड जोपासायला चालू करा. म्हणजे येणारा जो ताण आहे तो निश्चितच कमी होण्यास त्याची मदत मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेतलेलं आहे की मेंटल हेल्थ डिस्टर्ब झाल्यानंतर तुम्हाला हे औषध घ्यायचं आहे. ही इन्फॉर्मेशन जास्तीत जास्त लोकांच्यामध्ये शेअर करा. यामध्ये तुमचे आप्तसखी असतील, मित्रपरिवार असेल, सर्वांना ही लिंक शेअर करा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन उपयुक्त माहिती घेऊन. एक लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही मेंटली स्ट्रॉंग व्हाल ना त्यावेळेस तुम्ही इतरांना मेंटली स्ट्रॉंग बनवाल.